अरे सोना, मला पराठे खायला देशील की घरी जाऊन खाऊ? सुयश खालून ओरडला. आले. सायलीने रडायचे थांबवले, उठून खाली गेली आणि अइच्छेनेच सुयशसाठी चार पाच पराठे केले. त्याला नाश्ता देऊन ती परत वरच्या मजल्यावर आली आणि आई वडिलांच्या घरी जायची तयारी करू लागली. माहेरी जाण्याच्या नावाने नेहमीच उत्सुक असलेली सायली यावेळी मात्र खूप उदास होती. करवा चौथला आदित्यने तिला नवीन साडी आणली होती. उपास करायला नकार दिला होता. तिने साडी उचलली आणि सुटकेसमध्ये ठेवली. तिने सुटकेसमध्ये बरेच सलवार सूट आणि काही नाईट गाऊन देखील पॅक केले. आदित्यने तिला रात्री सैल कपडे घालण्याचा सल्ला दिला होता. आदित्यची आणि तिची दोघांचे काही छोटे छोटे फोटो जे बेडच्या वर भिंतीवर टांगलेले होते. सायलीने ते काढून बॅगेत ठेवले. तिने हळूहळू सगळं जमा करून बॅगेत ठेवलं. मग कपाट उघडून पाहिलं. आदित्यचे सर्व ब्लेझर एकामागून एक हँगरला टांगले होते. त्याचे सर्व शर्ट इस्त्री करून ब्लेझरसह हँगर्सला हुक केले होते, जेणेकरून त्याला कपडे घालताना दररोज माथापच्ची करावी लागू नये. त्याचे सर्व ट्राउझरही घडी घालून हँगरला टांगले होते. त्याचे सर्व सॉक्स, बेल्ट, रुमाल एक एक करून खालच्या रॅकमध्ये ठेवले. बेडवर पडलेला त्याचा फोन चार्जर, त्याच्या हेडफोन उचलले आणि वेगळ्या रॅकमध्ये ठेवले. बेडशीट आणि पिलो कव्हर पण बदलले. ती परत येईपर्यंत आदित्य बेडशीट बदलणार नाही हे तिला माहीत होतं. व्हॅक्यूम क्लीनरने सोफ्यासह संपूर्ण खोली स्वच्छ केली. सर्व गालिचे आणि दारातल्या पायपुसण्याही बदलल्या. बेडशीटला मॅचिंग पडदे खिडक्यांना लावले होते. खोली खूप स्वच्छ आणि आकर्षक दिसू लागली होती. मग ती थकून थोडा वेळ सोफ्यावर बसली. तिच्या खोलीत मन भरून नजर फिरवली. रडण्याने तिचे डोळे आता सुजले होते. तिला तिची चूक समजत नव्हती ना आदित्यचे वर्तन समजत होते, जो एका क्षणात तिच्यावर आपले सर्व प्रेम ओतायचा आणि एका क्षणात अनोळखी बनवायचा. आता सायलीला त्याची साथ हवी होती, पण आता आदित्य तिच्यापासून दूर जात होता. सायली खूप अनिच्छेने त्याच कपड्यात उठली. तिने खोलीतून तिची सुटकेस बाहेर काढली आणि सुयशला हाक मारली. सुयशने पटकन तिची सुटकेस खाली आणली. सायली खाली आली आणि तिने संपूर्ण स्वयंपाकघर व्यवस्थित सजवले. तिने एका मगमध्ये थोडी जास्त कॉफी आणि साखर घेतली आणि ती फेटत राहिली आणि जेव्हा खूप फेस आला तेव्हा तिने तो मग फ्रीजमध्ये ठेवला. आदित्यला किमान एक आठवडा कॉफीची काळजी करावी लागणार नव्हती. ती बराच वेळ तिच्या स्वयंपाकघराकडे, तिच्या घरातील सर्वात प्रिय जागेकडे पाहत राहिली. मग ती बाहेर आली. रडण्यामुळे डोळेच नव्हे तर तिचा चेहराही गरम झाला होता. दरम्यान आदित्यने तिला एकदाही फोन करून विचारले नाही की ती गेली आहे की नाही. सायली शांतपणे घर बंद करून बाहेर आली. चावी सिक्युरिटीकडे सोपवली आणि स्वतः सुयशच्या गाडीत बसली. सुयशने तिची सुटकेस मागे ठेवली आणि परत येऊन गाडी स्टार्ट करून गावाकडे वळवली. सायली पुन्हा पुन्हा मागे वळून पाहायची. सगळं किती मागं सुटून जात होतं.
इकडं आदित्य ऑफिसमध्ये पोचताच त्याने ताबडतोब नवीन प्रॉडक्टशी संबंधित संपूर्ण टीमला कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलावले. वेदिका आणि अक्षयही पॅनलमध्ये होते. सहसा आदित्य कोणतीही इंटरनल मीटिंग जेवणानंतरच ठेवत असे, परंतु आज पहिल्यांदाच आल्या आल्या होती. सगळ्यांना माहीत होतं आजचा विषय खूप खास आहे. दुसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा टीम हॉलमध्ये पोचली तेव्हा हॉलच्या मधोमध पडलेल्या खुर्चीवर आदित्य आधीच बसला होता. सर्वांचे स्वागत करून तो थेट मुद्द्यावर आला. पुढील दोन महिने आपल्या कंपनीसाठी सर्वात गंभीर आहेत. गेल्या दोन दिवसात मार्केट शेअर्समध्ये सतत घसरले आहे आणि स्टॉक तज्ज्ञांच्या मते हा संपूर्ण महिना आपल्यासाठी तोट्याशिवाय काहीच नाही. तुम्हा लोकांसाठी मी एक छोटेसे प्रेझेंटेशन बनवले आहे. So please pay attention all, even a minute detail. आदित्यने स्क्रीनवर एक प्रेझेंटेशन ओपन केले, ज्यामध्ये स्टॉक व्हॅल्यूचे चार्ट होते. जर आपण हे चार्ट काळजीपूर्वक पाहिले तर आपल्याला आढळेल की कंपनीला पुढील एका महिन्यात सुमारे तीनशे पन्नास कोटींचे नुकसान होणार आहे. अर्थात या नुकसानाचा माझ्यावर जितका परिणाम होईल तितकाच तुम्हालाही होईल. आता मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की पुढील दोन महिन्यांसाठी आपली स्ट्रॅटर्जी काय असेल. सो गाईज, आपण हे दोन महिने दोन विभागात दोन भागात विभागू. पहिल्या भागात आपण फक्त तोटा भरून काढण्याचा प्रयत्न करू, जमेल तितकं. दुसऱ्या भागात आपण नफा कमवण्याचा प्रयत्न करू. आदित्य मोठ्या आत्मविश्वासाने आपला मुद्दा मांडत होता. पण मग एका सदस्याने उभे राहून प्रश्न विचारला, पण सर, आपल्या नवीन प्रोडक्टची आधीच इतकी टीका होत असताना आपण तोटा कसा भरून काढू शकतो? Good question. असे क्वेश्चन दुसऱ्या कोणाच्या मनात आहेत का? आणखी दोन तीन हात वर झाले. ठीक आहे, तर मी समजावून सांगतो. आपल्या बॅगा आत्तापर्यंत काही निवडक मेट्रो शहरांमध्ये लॉन्च करण्यात आल्या आहेत, जिथे त्यांना निषेधांचा सामना करावा लागला आहे. मी निषेधांमध्येही एक नमुना पाहिला आहे. आदित्यने स्क्रीनवर भारताचा नकाशा उघडला आणि पॉइंटरने काही ठिकाणे दाखवत म्हणाला, ईशान्य आणि दक्षिणेकडील प्रदेशांमध्ये निषेधांचा परिणाम नगण्य आहे. आपल्या बॅगांची येथे चांगली विक्री होत आहे आणि शोरूम देखील कोणत्याही तोडफोडीशिवाय चांगले चालू आहे. उत्तर आणि पश्चिम भारतात निदर्शने जास्त आहेत. अशा परिस्थितीत आपण उत्तर आणि पश्चिम भारतातील आपले शोरूम बंद करू आणि दक्षिण आणि ईशान्येकडील शहरांमध्ये स्थलांतरित करू. दक्षिणेकडील भागात सध्या आपले फक्त तीन शोरूम आहेत, बँगलोर, हैदराबाद आणि चेन्नई. तिन्ही ठिकाणी व्यवसाय सुरळीत सुरू आहे. तर उत्तर भारतात कानपूर, लखनौ, वाराणसी, अलाहाबाद, पटना, पंजाब, चंदीगड, भटिंडा येथे आपल्या प्रचंड विरोधाचा सामना करावा लागत आहे. येथून आपण आपले शोरूम बंद करणार आहोत आणि दक्षिणेकडील तीन शहरांव्यतिरिक्त आपण म्हैसूर, मदुराई, एर्नाकुलम, तिरुअनंतपुरम, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, औरंगाबाद इत्यादी शहरांमध्ये आपले शोरूम उघडणार आहोत. मला पूर्ण खात्री आहे, या शहरांमधील लोक उत्तर भारतीयांच्या निषेधामुळे फारसे प्रभावित झाले नाहीत. आणि ही छोटी शहरे नाहीत, तर ती मोठी लोकसंख्या असलेली शहरे आहेत, ज्यापैकी काही पर्यटन स्थळे देखील आहेत. अशावेळी आपली बॅग त्यांच्यासाठी आकर्षणाचे केंद्र असेल. आदित्यने नकाशावर त्या शहरांना हायलाईट केले. सर, पण यापैकी काही शहरे खूप लहान आहेत, जिथे इतके महागडे आणि आलिशान हँडबॅग्स खरेदी करणे सामान्य लोकांच्या आवाक्याबाहेर आहेत. अशा परिस्थितीत तोटा भरून काढणे? खूप चांगला प्रश्न आहे वेदिका. इथं आपण डाऊनवर्ड फ्लो थिअरी वापरू. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे तर या लहान शहरांमध्ये सेलच्या नावाखाली आपण आपल्या हँडबॅगची किंमत वीस टक्केने कमी करू. अशा परिस्थितीत महागड्या ब्रँडकडे जनतेचे आकर्षित होणे सामान्य असेल. पण सर, यामुळे आपले आणखी नुकसान होईल. आणखी एका सदस्याने प्रश्न विचारला. अगदी बरोबर. इथे आपली स्ट्रॅटर्जी अशी असेल की आम्ही प्रथम सेलच्या नावाखाली किंमत कमी करून जनतेला आकर्षित करू. नेक्स्ट मंथमध्ये जेव्हा आपला तोटा पूर्ण होईल आणि टार्गेट प्रॉफिट बनवायचं असेल तेव्हा आपण आपली खास श्रेणी बाजारात आणू, ज्याच्या किमती तीस पस्तीस टक्क्यांनी वाढवल्या जातील. याच्या मदतीने आपण या महिन्यात झालेला तोटा भरून काढू शकू आणि नफाही सहज मिळवू. आदित्यचे हे वक्तव्य ऐकून हॉलमध्ये बसलेल्या सर्वांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. Thank you guys. पण ज्या दिवशी कंपनीच्या शेअरची किंमत बाजारात दुप्पट होईल त्या दिवशी ती तुमच्या कौतुकास पात्र ठरेल. त्या दिवशी मी तुमच्या कौतुकास पात्र ठरेन. तोपर्यंत आपल्याला फक्त या दोन महिन्यांच्या स्ट्रॅटर्जीवर लक्ष केंद्रित करायचे आहे, बाकी काही नाही. आदित्यने त्याचा लॅपटॉप, रायटिंग पॅड आणि पेन गोळा करायला सुरुवात केली. वेदिका लगेच तिच्या खुर्चीवरून उठली आणि आदित्यचे सामान घेऊन त्याच्या केबिनकडे निघाली. आदित्य नकार देत राहिला. केबिनमध्ये आल्यावर आदित्य काहीशा रागाने तिला म्हणाला, वेदिका, आता तू बोर्ड ऑफ डायरेक्टरची मेंबर आहेस. तुला हे सर्व करण्याची गरज नाही. वेदिकाने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि त्याचा लॅपटॉप डेस्कवर ठेवला आणि खाली चार्जिंग पॉईंटला पिन केला. जोपर्यंत नवीन पी ए अपॉइंट होत नाही तोपर्यंत माझं जुनं काम करायला मला काही प्रॉब्लेम नाही. वेदिका त्याचं सामान ऑफिसच्या डेस्कवर सेट करत म्हणाली. वेदिका. आदित्य वेदिकाला समोर बसलेल्या खुर्चीवर बसण्याचा इशारा करत म्हणाला. Yes sir. Aditya काही वेळ गप्प बसला आणि मग म्हणाला, सायली घरी पाठव सायलीला घरी पाठवण्याचा निर्णय योग्य होता का? वेदिका खुर्चीवर बसली. तुम्ही तिच्याशी याबद्दल बोलला होतात ना? तुम्ही तिला घरी का पाठवत आहात ते समजावून सांगितलं होतं का?
ना नाही. खरं तर ती काल रात्री झोपली होती आणि मला सकाळी घाई होती म्हणून. वेदिका काहीच बोलली नाही आणि तिच्या कामाला लागली. जेव्हा माणसाच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात अपराधीपणाची भावना दडलेली असते तेव्हा तो आपल्या गुन्ह्यासाठी कोणाला ना कोणाला तरी विचारायचा प्रयत्न करतो. तो दुसऱ्या व्यक्तीला सहमत करून आपला अहंकार पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आदित्यही तेच करत होता. वेदिका, सायलीसाठी काय योग्य आहे आणि काय नाही हे मला चांगलंच माहीत आहे. तिला समजावून सांगणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. म्हणूनच तिला ते समजावून सांगणं मला आवश्यक वाटलं नाही. वेदिका काहीच बोलली नाही. वेदिका, मी काय म्हणतोय ते तुला समजतंय का? मला समजलं सर, मला खूप चांगलं समजलं. पण काश तुम्ही सायलीलाही अशाच प्रकारे समजवलं असतं तर बरं झालं असतं. एक गोष्ट सांगू का? पण तुम्हाला वाईट वाटेल. कदाचित मला हक्क नाही असं बोलण्याचा, पण तरीही तुम्ही नेहमीच तुमचे निर्णय सायलीवर लादले आहेत. तिला कधीही विचारले नाही, तिला कधीही समजावून सांगितलं नाही. तुम्ही तिला न सांगता गर्भनिरोधक गोळ्या दिल्या. मग मला हे बोलायचे नाही, तुमची पर्सनल लाईफ आहे. पण जर तुम्ही तिला प्रेमाने समजावून सांगितले असते की आता तुम्हाला व्यवसायात काही नवीन आयाम निर्माण करायचे आहेत, तुम्हाला काहीतरी मोठं करायचं आहे, तुम्ही तिच्याशी डिस्कस करू शकला असता की सायली, आपण एक दोन वर्षांनी मुलासाठी नियोजन करू, तोपर्यंत मी माझ्या पद्धतीने व्यवसाय स्थापित करेन आणि तुझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी वेळही काढेन. पण पण माहीत नाही का तुम्ही सायलीला पत्नी नाही तर नेहमी दहा बारा वर्षाच्या मुलीसारखं ट्रीट केलं, जी तिचे चांगले वाईट समजत नाही. सायली हे कर, सायली हे नको करू. अरे ती नेहमीच तुमचं बोलणं मान खाली घालून स्वीकारते. इतकं तर तुमची मुलंही ऐकणार नाहीत. पुन्हा एकदा तिचं बागी होणं तुम्हाला चांगलं वाटलं नाही. प्रत्येक स्त्रीला गरोदरपणात तिच्या पतीची साथ हवी असते आणि अशात तुम्ही तिला घरी पाठवले. तुम्ही किती बरोबर आहे ते तुम्हीच सांगा. वेदिका बोलत राहिली आणि आदित्य मान झुकवून ऐकत राहिला. मी तिला परत बोलावू का? वेदिका, मला कोणीही समजून घेत नाही. मला तिची खूप काळजी वाटते. माझ्यासाठी बिझनेस आणि ती दोन्ही खूप महत्त्वाचे आहेत. मी एकालाही सोडू शक सोडू शकत नाही. माझ्या अनुपस्थितीत तिला एकटीला त्रास सहन करावा लागावा असे मला वाटत नाही. पण कदाचित तू बरोबर आहेस. सुरुवातीपासूनच मी चुकीचा होतो. तिची खरंच काही चूक नाही. आता बोलावू का नका? आता बोलावू नका. तिला काही दिवस घरी आराम करू द्या. तुम्ही तिला कोणत्या उद्देशाने पाठवले आहे याकडे लक्ष द्या. कधी कधी दुराव्यामुळे नातेसंबंधांमध्ये जवळ जवळीकतेचे महत्त्व देखील समजते. मला आशा आहे की तुम्हा दोघांनाही ते नक्कीच जाणवेल. बोलता बोलता वेदिका उभी राहिली. कुठे जात आहे? एम डीच्या खोलीतून फोन आला आहे. मला वाटतं त्याला माझी गरज आहे. अरे हो हो, सॉरी, मी तुझा खूप वेळ वाया घालवला. नाही, अजिबात नाही सर. आणि तुमची दोन महिन्यांची जी दोन महिन्यांची स्ट्रॅटजी अद्भुत आहे. मला शंभर टक्के खात्री आहे. आणि तुमची दोन महिन्यांची स्ट्रॅटर्जी अद्भुत आहे आणि मला खात्री आहे शंभर टक्के की आपण या दोन महिन्यात आपला तोटा भरून काढू आणि नफाही कमवू. Thank you Vedika. ठीक आहे, तू आता जाऊ शकतेस. असं बोलून आदित्यने खुर्चीच्या हेडरेस्टवर डोके ठेवले. वेदिकाने हळूच एमडीच्या गेट केबिनचे गेट उघडले. May I come in sir? वेदिकाला पाहून अक्षय हसला. अक्षय आत ऑनलाईन मार्केटिंग मॅनेजरसोबत बसला होता. Please come in. अक्षय खुर्चीवरून उठला. त्याला उभे पाहून मार्केट मॅनेजरही उभा राहिला. वेदिका आत आली आणि दार बंद केले. गाईज, काही महत्त्वाचे आहे का? हो वेदिका, यांना भेट. हे मिस्टर वैभव आपले ऑनलाईन मार्केटिंग इन्चार्ज आहेत. मी त्यांच्याकडून आपल्या प्रोडक्टसाठी वेबसाईट डिझाईन करून घेतली आहे. हे बघा मिसेस इनामदार. अक्षयने एक खुर्ची ओढली आणि ती त्याच्या खुर्चीजवळ ठेवली. वेदिकाने हळूच त्याच्याकडे पाहिले. अक्षयने वैभवकडे पाठ फिरवली आणि वेदिकाला डोळा मारला. वेदिका खुर्चीवर बसली आणि वेबसाईट तपासू लागली. It is a amazing guys. हे खरोखरच छान आहे. तशी ही ऑनलाईन मार्केटिंगची कल्पना कोणाची होती? आर जी आयच्या मॅनेजिंग डायरेक्टरची. अक्षय खांदे वर करत दोन्ही हात पसरत म्हणाला. अद्भुत वैभव, म्हणजे वेबसाईट खूपच छान आहे. मी लवकरच सी ई ओ सरांना याबद्दल सांगेन. तुम्ही लवकरच आर जी आयसाठी स्टार होणार आहात. वैभवचे अभिनंदन करताना वेदिका म्हणाली. Thank you so much ma'am for appreciation. Thank you sir. ठीक आहे वैभव, now you may leave. आणि हो, गरज पडली तर मी पुन्हा तुला बोलावेल. नक्कीच सर. वैभवने होकारार्थी मान हलवली आणि दोघांना आजचा दिवस शुभ जावो असे सांगून निघून गेला. वेदिका, तुला काय वाटतं, ही कल्पना आपल्याला किती उपयोगी पडेल? किती? अक्षय, आपण आपले टार्गेट टाईमलाईनच्या दहा ते पंधरा दिवस आधी पूर्ण करू. या वेबसाईटची कल्पना खरोखरच अप्रतिम होती. तू याचा उल्लेख मीटिंगमध्ये का केला नाहीस? मला स्वतःसाठी टाळ्या नको आहेत. मला फक्त भाईचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सोडवायचा आहे. मला आनंद आहे की ही कल्पना त्याला मदत करेल. मला वाटते आता आपण त्याला सांगायला पाहिजे. नाही. वेदिका उठली आणि त्याच्या खुर्चीच्या मागे उभी राहिली आणि तिने तिची हनुवटी त्याच्या डोक्यावर ठेवली. आपण सरांना तेव्हा सांगू जेव्हा आपण ॲटलिस्ट एक हजार ऑनलाईन ऑर्डर पूर्ण करू. Yes, you are a right. Website अजून नवीन आहे, सेट व्हायला वेळ लागेल. स्मार्ट. तुला माहीत आहे, मला तुझा खूप अभिमान आहे अक्षय, माझा हँडसम नवरा. अक्षयने त्याचा चेहरा वर केला. वेदिकाने त्याच्या कपाळावर एक गोड किस केले. एवढेच? एवढ्या मेहनतीचे हे छोटेसे फळ. तुला काय म्हणायचे आहे? फक्त एक किस, तोही कपाळावर. वेदिका जोरात हसली. मग तुला अजून काय हवंय? तुला माहीत आहे ना, वरचा सगळं पाहत आहे. वर बसवलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याकडे बोट दाखवत वेदिका म्हणाली.
अक्षयने त्याच्या सिस्टीमवर सिक्युरिटी एक्स ॲक्सेस उघडले आणि त्याच्या खोलीतील सीसीटीव्ही बंद केले. कॅमेराचे शटर बंद झाले. मग त्याने एका झटक्यात आपली खुर्ची मागे वळवली. वेदिका अडखळली आणि त्याच्यावर पडली. अक्षयने तिच्या कमरेभोवती हात घालून तिला स्वतःजवळ ओढले. हे नाही सर, तुम्ही तुम्ही माझ्याशी असे करू शकत नाही. हे चुकीचे आहे. मला सोडा देवासाठी. नाही नाही, मी तुम्हाला हात जोडते, प्लीज मला जाऊ द्या. वेदिकाने वरून नखरे करत त्याच्या छातीवर मुक्का मारायला सुरुवात केली. खरं तर ती स्वतः फेविकॉलसारखी अक्षयच्या छातीला चिटकून राहिली होती. अक्षयला तिचं असं वागणं खूप आवडत होतं. मी देवासाठी इतकी सुंदर गोष्ट कशी सोडू शकतो? अक्षयने तिच्या कमरेला घट्ट पकडले आणि तिला त्याच्या मांडीवर बसवले. वेदिकाचे दोन्ही हात अक्षयच्या मानेभोवती होते आणि तिचे पाय खुर्चीच्या दोन्ही बाजूला होते. सर, मला मला खूप गरम होतंय. अक्षयने एसीकडे पाहिलं, जी आधीच लोएस्ट टेम्परेचरवर सेट होती, आणि नंतर वेदिकाकडे पाहिले, जिच्या डोळ्यात खूप खोडकरपणा होता. शर्टची बटणे उघडू का? कदाचित नॉर्मल वाटेल. तिच्या मानेवरती बोटे फिरवत अक्षय म्हणाला. मग हळूच बोटे खाली सरकवत त्याने तिच्या शर्टची दोन बटणे उघडली. वेदिकाने डोके मागे टेकवले आणि एक दीर्घ उसासा सोडला. अक्षयने आपले डोके किंचित झुकवले आणि तिच्या मानेचे चुंबन घेतले. अक्षय, हे बरोबर आहे का? हम्म, आपण ऑफिसमध्ये. हे बघ प्लीज. हा तुमच्या बायकांचा चांगला मार्ग आहे. आधी उत्तेजित करायचं आणि मग हे बरोबर की चूक या नावाने अपराधी वाटायला लागायचं. सुरुवातच करायची नव्हती ना, गिल्टी फील करायचं होतं तर. अक्षयने तिला मागं ढकललं आणि रागाने खुर्चीवर उठून दुसऱ्या बाजूला जाऊ लागला. आपल्या लग्नाला एक महिनाही झाला नाही. आयुष्यात काही एक्साइटिंग करायला मिळालंच नाही. त्याआधी फक्त प्रॉब्लेम, प्रॉब्लेम, प्रॉब्लेम. प्रोफेशनमुळे प्रोफेशन लाईफमुळे पर्सनल लाईफ पिसून निघाली आहे. मी सुद्धा एक माणूसच आहे. प्रत्येक वेळी तू माझ्याशी हे करू शकत नाहीस. I am sorry. मी हे फक्त यासाठी म्हणत होते की कुणीतरी आपल्या दोघांना आपण लग्न केलं आहे, बरोबर? मला काही फरक पडत नाही कोण काय म्हणेल. आपल्याला हनीमूनला जाण्यासाठीही वेळ मिळालेला नाही. माणूस कुठेतरी त्याचा ताण काढेल ना. ठीक आहे बाबा, हाफ डे घेऊन घरी जाऊया. मग मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेन. वेदिकाने मागून येऊन त्याला मिठी मारली. तिला माहीत होते की अशा वातावरणात अक्षय देखील गेल्या काही दिवसांपासून खूप तणावाखाली होता. त्याला राग येणं योग्यच होतं, पण अक्षयला राग अजिबात शोभत नव्हता. वेदिकालाही त्याला कसे पटवायचे हे चांगलंच माहीत होतं. आता अर्धा पाऊण तासाच्या कामासाठी हाफ हाफ डे घेणं शहाणपणाचं आहे का? मग बाईलाही वाटेल की जेव्हा गरज असते तेव्हा घरातील लोकच हाफ डे काढून पळून जातात. आणि आता असे म्हणू नकोस की आपण संध्याकाळी बघू, कारण घरी पोचल्यानंतर मीही थकतो आणि तूही थकते आणि झोपेशिवाय काहीही होत नाही. अक्षय तोंड फुगवत म्हणाला. वेदिका हसायला लागली. तिचा नवरा बुद्धिमान आणि निरा निरागसतेचं एक अद्वितीय मिश्रण होतं.
तू खूप हुशार आहेस. तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली आणि त्याच्या ओठांचे चुंबन घेऊ लागली. हळूच त्याचं ब्लेझर काढलं आणि रिक्लाईन चेअरच्या मागच्या बाजूला लटकवलं. तिनेही तिच्या शर्टची सर्व बटणे एक एक करून उघडली आणि हळूच त्याला मागे ठेवलेल्या सोफ्यावर ढकलले. सुयशची गाडी त्यांच्या घरासमोर थांबताच दारात गर्दी दिसली. भर दुपारी सायलीची आई, वडील, काकू, नीलम सगळे दारात उभे होते. सायली गाडीतून खाली उतरली, त्याच साध्या साडीत जी तिने सकाळी आंघोळ करून घातली होती. गाडी गावाच्या रस्त्यावर उतरताच सायलीने डोळे मिटले होते आणि सगळे विसरण्याचा प्रयत्न करू लागली, जेणेकरून ती तिच्या घरी जाऊन सर्वांना आनंदाने भेटू शकेल. सुयशने खाली उतरून गाडीतून सर्व सामान बाहेर काढले. सायली दारात येताच आईने तिला घट्ट मिठी मारली. काय मेलेल्या माशासारखं तोंड केलं आहेस? सगळं ठीक आहे की नाही? तिची आई तिचा पद चेहरा तिच्या पदराने पुसत म्हटली. तिच्या कुटुंबातील सदस्यांना पाहून सायलीला एकदम हलकं वाटलं होतं. तिने मोठ्या आनंदाने आईला मिठी मारली. हो आई, सगळं ठीक आहे. नीलम अगदी समोर उभी होती. लांब वेणी, हिरवी जॉर्जेट साडी, हातात सहा सहा बांगड्या, हिरवी टिकली आणि भांगात लाल कुंकू. साडीत तिचे थोडेसे पोट दिसत होते. चेहरा खूप भरलेला आणि आनंदी दिसत होता. सायलीने धावत जाऊन तिला मिठी मारली. दोन्ही बहिणींना एवढा आनंद झाला जणू काही त्यांना खजिना सापडला आहे. अरे सोना, तुझा चेहरा इतका रडका का झाला आहे? तुला जिजाला सोडून यायचं नव्हतं असं वाटतंय का ते सांग. नीलम तिला चिडवत म्हणाली. सकाळी मी घरी पोचल्यापासून तू खूप कामात होती सोना. का यावेळी नोकर दिसले नाहीत का? हो मग, चार लोकांमध्ये काय काम असतंय? थोडं इथं झाडू मारतात, थोडं तिथं पुसतात आणि पगार म्हणून हजारो रुपये घेऊन जातात. ठीक आहे, आता आत येऊन बसा की सगळ्या गप्पा इथंच चालू करणार आहे. चल सोना, हात आणि तोंड धुवा, मी जेवण वाढते. आज मी कढी भात बनवला आहे. चला लवकर हात आणि तोंड धुवून खाऊन घ्या. सायली माहीत नाही अधूनमधून कुठेतरी हरवायची. नुकतंच हात आणि तोंड धुवून बसली होती तेव्हा फोन वाजला. ए सोना, जिजाचा फोन आहे. नीलम सायलीचा फोन चार्जिंग सॉकेटमधून काढताना बोलली. सायलीने प्लेट सरकवली आणि धावत जाऊन नीलमच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि थेट टेरेसवर धावली. हॅलो, कसे आहात तुम्ही? फोन उचलताच ती बोलली. जेवण करून नुकताच मोकळा झालेला आदित्य सायलीचा आवाज ऐकून हसला. तसाच जसा तू सकाळी पाहिला होता. तुम्ही व्यवस्थित पोचला का? सायलीला वाटत होतं फोनमधून जाऊन आदित्यला मिठी मारावी. हो. तुम्ही जेवण केलं का? सायलीने पदराचा कोपरा बोटांनी फिरवत विचारले. हो, आणि तुम्ही? हे काय तुम्ही तुम्ही लावले एवढा वेळ? मी तुम्हाला सांगते, खबरदार जर तुम्ही माझ्याशी इतक्या सभ्यतेने बोललात तर. सायलीचे बोलणे ऐकून आदित्य हसायला लागला. मग मी कसे बोलायला हवे होते? तसेच जसे नेहमी करता.
हा चांगला मार्ग आहे सांगण्याचा की मी नेहमी तुझ्याशी सभ्यतेने बोलत नाही. टिश्यू पेपरने तोंड पुसत आदित्य म्हणाला. मी असं कधी म्हटलं? पण मला हे आहो जावो अजिबात आवडत नाही. असं बोलू नका. ठीक आहे, जेवणानंतरची औषधं आणि सिरप घेतलीस का? हो, घ्यायचे. तुमचे डोके तर दुखत नाही ना? नाही. डोकेदुखी तर गावाला गेली आहे ना? हे बघा, मार मार खाल तुम्ही. मी सांगते तुम्हाला. मार. तसे भाजी चांगली झाली होती. हो, खरंच का? हो. काही नवीन आहे का? तू नेहमीच छान बनवते. आनंदामुळे सायलीला पोटात गुदगुल्या होत होत्या. सकाळपासून खराब झालेला तिचा मूड क्षणार्धात चांगला झाला होता. ठीक आहे, सर्व काही स्वच्छ आणि नीटनेटके ठेवले आहे. घरी गेल्यावर पसारा करू नका. ज्या वस्तू जिथून उचलल्या आहेत त्या तिथेच ठेवा. हो, नक्कीच. अजून काही ऑर्डर? हो, जास्त दारू पिऊ नका. एकटेच आहे म्हणून दोन दोन बाटल्या पिऊन पडाल. हम्म, एवढी काळजी होती तर का गेलीस? थांबली असती. आदित्यने आदित्यचे बोलणे ऐकून सायली रागाने बोलली, तुम्ही सुयशला का बोलावलं? जास्त तीन पाच करू नका, नाहीतर आत्ताच्या आत्ता परत आले तर पुन्हा वाट आत्ताच्या आत्ता परत आले तर पुन्हा मुरगाईन होईल. आदित्यने हसत खुर्चीवर डोकं टेकवलं. सायली, मुरगाईन नाही, मायग्रेन. हो, जे काही असेल ते. खुर्चीवर डोकं ठेवत आदित्य आरामात म्हणाला. सायली, स्वतःची काळजी घे आणि हसत राहा आणि तुझ्या आई, बहीण आणि मैत्रिणीसोबत खूप बोल, गप्पा गोष्टी कर. हम्म, तुला जे आवडतं ते कर. ठीक आहे, मी लवकरच तुला भेटायला येईन. उद्या या, उद्या करवा चौथ आहे. उद्या रात्री दहा वाजता अजून एक मीटिंग आहे. मी पुन्हा रेशेड्यूल करू शकत नाही. उद्या येणं शक्य नाही सोना. पण तू उपवास ठेवू नकोस, मी सांगतोय, नाहीतर मी तिथे येऊन कुटेल तुला. आदित्य अजून बोलतच होता तेव्हा ऑफिस बॉयने त्याच्या केबिनचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, सर, सिक्युरिटी रूममधून एक संदेश आहे. एम डी सरांच्या केबिनचे सी सी टी व्ही गेल्या अडोतीस मिनिटांपासून बंद आहेत. सायली, मी तुला थोड्या वेळाने परत फोन करेन. आदित्यने पटकन फोन डिस्कनेक्ट केला. अक्षय केबिनमध्ये नाही आहे का? सर, त्यांची केबिन आतून बंद आहे. ठीक आहे, तू जा, मी बघतो. आदित्य घाईघाईने खुर्चीवरून उठला आणि त्याच्या खोलीकडे धावला. त्याची केबिन बराच वेळ नॉक करत होता. सुमारे पाच मिनिटांनी केबिन उघडली. अक्षयने घाईघाईने कपडे तर घातले होते, पण त्याचे केस विस्कटलेले होते, डोळे लाल झाले होते आणि चेहराही तापलेला होता. आदित्यला आत बोलवण्याऐवजी तो स्वतः बाहेर जाऊन उभा राहिला. अक्षय, काय झालं? तुझी तब्येत ठीक नाहीये का? अक्षयने चेहरा चोळला आणि शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करताना हळुवारपणे बोलला, हो हो भाई, थोडा ताप जाणवत होता आणि लंच ब्रेक होता म्हणून मी थोडा आराम करायचा विचार केला, बस. ठीक आहे, काही हरकत नाही. तुझ्या खोलीतील सी सी टी व्ही खूप वेळापासून बंद आहे, त्यामुळे मी थोडा काळजीत होतो. हो भाई, मीच तो बंद केला होता. मला कुणी झोपताना पाहिलं तर त्यांनाही झोप येईल म्हणूनच मी तो स्विच ऑफ केला. आता चालू करतो.
तुला खूपच अस्वस्थ वाटत असेल तर तू घरी जा. नाही नाही, मी आता ठीक आहे. काही नाही. अजून अर्धा तास विश्रांती घे. दुपारच्या जेवणाची वेळ अजून संपली नाही. अक्षय हसला. नाही, पुरे झाले. मी आता ठीक आहे. नक्की? होय, शंभर टक्के. अक्षयने त्याच्याकडे पाहिलं आणि थम्सअप केलं. आदित्य वळला आणि त्याच्या केबिनकडे परतला. अक्षय पटकन परत आत गेला आणि केबिन बंद केली. वेदिका दाराच्या मागे उभी होती. अक्षय आत येताच तिने सुटकेचा निष्कास निश्वास सोडला. जणू काही दोघेही मोठी चोर चोरी करताना पकडले जाण्यापासून वाचले होते. उफ, मला वाटलं आज आपण दोघेही गेलो. सोफ्यावर अस्वस्थपणे बसताना वेदिका म्हणाली. अक्षय हसला आणि तिच्याकडे आला आणि तिच्या चेहऱ्यावरून केस काढून तिच्या ओठांवर किस केले. Thank you, माझा आजचा दिवस खूप चांगला बनवल्याबद्दल. हा दिवस मी कधीही विसरणार नाही. मीही नाही. वेदिकाने त्याला मागे ढकलले. तिने तिचा ब्लेझर उचलला, तो घातला आणि हसत केबिनमधून बाहेर पडली. ओहो, फायनली माझा अमेझिंग हनीमून. वेदिका तिच्या केबिनमध्ये आली आणि एक मोठा आळस दिला. धन्यवाद.